आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात, वीस सप्टेंबरपासून आचारसंहिता लागणार. विधानसभा निवडणूक ऑक्टोबरमध्ये. राज्यातील विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता वीस सप्टेंबरपासून लागू होईल आणि ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मतदान होईल, अशी शक्यता निवडणूक प्रक्रियेशी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. बहुधा राज्यातील विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात होईल असे सांगण्यात आले आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की दोन हजार एकोणीसमध्ये सत्तावीस सप्टेंबर रोजी निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यात आली होती, तर एकवीस ऑक्टोबर रोजी मतदान पार पडले होते, तर चोवीस ऑक्टोबर रोजी निकाल जाहीर झाला होता. आता आम्ही विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहोत. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अंतिम मतदार यादी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करणे आवश्यक आहे, असेही अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. निवडणूक आयोगाने वीस जून रोजी महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू आणि काश्मीरमधील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यांना एक जून दोन हजार चोवीस ही पात्र तारीख म्हणून फोटो मतदार यादीचा विशेष आढावा घेण्यास सांगितले आहे. सर्व नोंदणीकृत कुटुंब सदस्य एकाच विभागात आणि वीस ऑगस्टला मतदार याद्या प्रसिद्ध होणार. निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना चोवीस जून दोन हजार चोवीस पूर्वी मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण, मतदार यादीतील त्रुटी दूर करणे, छायाचित्रांच्या गुणवत्तेत सुधारणा करणे आणि चांगल्या दर्जाच्या छायाचित्रांची खात्री करण्याबाबत विचारणा केली आहे. तसेच त्यांना पंचवीस जूनपूर्वी एकात्मिक प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यास सांगितले आहे. प्रत्येक शनिवारी आणि रविवारी एक विशेष मोहीम असेल आणि वीस ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. राजकीय पक्ष लागले निवडणुकीच्या तयारीला. लोकसभा निवडणुकीनंतर आता राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. दरम्यान महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या कामगिरीची पुनरावृत्ती करेल आणि आम्ही स्पष्ट बहुमत मिळवू, असा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. तळमजल्यावर मतदान केंद्रे असतील आणि मतदारांना दोन किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करण्याची गरज भासणार नाही, असेही निवडणूक आयोगाने सांगितले आहे.
आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.